नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी निघाले होते रहाटणी फाट्याला जाण्यासाठी, कारण मला जायचं होतं. माझी फ्रेंड तिथे वाट बघत होती आणि आजचा आमचा काही प्लॅन होता. मॅमनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं बाहेर एका रेस रेस्टॉरंटमध्ये डिनरसाठी, म्हणून आम्हाला जायचं होतं. आणि ते आम्हाला काय इन्व्हाइट केलं होतं त्यांनी हे मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला नक्कीच सांगते आणि काय आहे आजचा प्लॅन. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी रोजचे माझ्या चॅनलला नक्की प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी आणि मला खूप मोठा सपोर्ट होईल तुमचा. आणि मी आले होते, ही आहे भाजी मंडई. इकडे म्हणजे मंडई पाठीमागे आहे आणि इकडे भाजी वगैरे इकडे बसतात सगळेजण, असं मार्केट आहे छोटंसं. मग मी इथे आले, फ्रूट्स वगैरे इकडे स्टॉल असतात आणि इकडे खूप सगळ्या लोकांची गर्दीसुद्धा असते. माझी फ्रेंड जी अनुष्का आहे ती माझा वेट करत होती, कारण आम्ही जाणार होतो एका स्टेशनरी शॉपमध्ये गिफ्ट घेण्यासाठी. आता आम्ही कुणासाठी गिफ्ट घेतो हे मी तुम्हाला गिफ्ट घेताना नक्कीच सांगते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मी पोहोचले इथे रहाटणी फाट्यावरती. बघा वाहनांची सुद्धा खूप गर्दी आहे, संध्याकाळचे सात वगैरे वाजत आले होते आणि आम्ही आलो होतो या स्टेशनरी शॉपमध्ये. इथे आम्हाला बघायचे होते कॉफी मग किंवा मग जे असतात मग वगैरे गिफ्ट करण्यासाठी मला आणि अनुष्काला असे आम्हा आम्ही दोघी एक मॅम आहेत आमच्या, आता मी सांगूनच टाकते कारण मला जास्त असं सरप्राईज ठेवता नाही येत किंवा असं. तर आमच्या मॅम ज्या आहेत, आमच्या कलिग जे असिस्टंट डॉक्टर होते कल्याणी मॅम, त्यांचा आज फेअरवेल आहे. तर त्यांना आज त्यांचा लास्ट डे होता म्हणून मॅमनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं एका रेस्टॉरंटमध्ये. ते कुठे आहे मी दाखवते. तर आम्ही त्यांच्यासाठी गिफ्ट घ्यायला आता आलो होतो. तर म्हटलं बघूयात या शॉपमध्ये कशा प्रकारे गिफ्ट आहेत. आणि आम्ही हे दोन मग आम्हाला आवडले होते, जे हे आवडले आम्हाला, पण त्याची प्राईस ते खूप सगळी म्हणजे खूप जास्त सांगत होते. अनुष्कालासुद्धा हा आवडला आणि मलासुद्धा हा आवडला होता. तर आम्ही दोघींनी हे दोन्ही पसंत केले, पण अजून म्हटलं बघूयात अजून नवीन नवीन डिझाईन कोणते आहेत. आणि अजूनसुद्धा आम्ही नवीन नवीन काही गोष्टी बघितल्या गिफ्ट करण्यासाठी, तर बघ दाखवते मी तुम्हाला. मग हे दोन आम्ही प्राईस त्याला बार्गेनिंगसुद्धा खूप केलं, पण त्यांनी काही आम्हाला जास्त प्राईस कमी नाही केली. आणि मग आम्ही दुसरे वगैरे जे मूर्ती होते देवाचे वगैरे किंवा मग वॉटर बॉटल असतील किंवा एक गिफ्ट करण्यासाठी छान असं काहीतरी आम्ही शोधत होतो नवनवीन. या शॉपमध्ये खूप काही गोष्टी होत्या तशा आणि आम्ही दोघींनीही बघितल्या. आमचा तसा खूप वेळ इथे गेला. आता मॅमचा आज लास्ट डे आहे म्हणून म्हटलं त्यांना गिफ्ट आमच्याकडून दोघींकडून काहीतरी देऊयात. हे सुद्धा एक बुद्धाची मूर्ती इथे होती. आणि हे बघा डॉल वगैरे कसे आहेत, जे जे गौरी गणपतीच्या वेळेस सजवण्यासाठी वगैरे ठेवतात ना, अशा प्रकारची, किंवा गिफ्ट करण्यासाठी ऑफिसमध्ये वगैरे ठेवण्यासाठी खूप सगळ्या वस्तू इथे होत्या. हा एक कॉफी मग होता जो याचं प्राईससुद्धा त्यांनी दोनशे ऐंशी रुपये असं सांगितलं होतं. ते जास्त काही ऑफ वगैरे देत नव्हते. मला आणि अनुष्काला जे मग होते ना ते खूप आवडले, पण आमचं प्राईजचं काही सेटलमेंट झालं नाही, म्हणून आम्ही मग दुसऱ्या शॉपमध्ये आलो आणि दुसऱ्या शॉपमध्ये आम्हाला बघायचं होतं काही. मग आम्ही म्हटलं हँडबॅग वगैरे बघूयात, त्यांना खूप आवडतात हँडबॅग आणि म्हणून आम्ही इथे आलो आणि म्हटलं कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत हे बघूयात. गिफ्ट करायला कसं एखादं छान जे डेली यूजमध्ये त्यांना येईल गोष्टी कोणत्याही, अशा पद्धतीनं आम्हाला गिफ्ट करायचं होतं, म्हणून आम्ही आलो इथे. आणि या शॉपमध्ये आल्यानंतर ही व्हाईट जी बॅग होती ना ही आम्हाला आवडली, पण त्याच्यावरचं जे हँड पकडायचं जे हँडल होतं ना ते प्लास्टिकचं होतं, त्यामुळे ते एवढंसं काही डे म्हणजे खूप असं चांगलं दिसत नव्हतं ते आणि आम्हाला पण नाही आवडलं ते फॅशनच्या बाबतीत. आणि ते एक डॉक्टर आहेत तर त्यांना पण आम्हाला गिफ्ट देताना असं चांगलं वाटलं पाहिजे, तर त्यांना एक छान असं गिफ्ट द्यायचं होतं. मग ही एक हँडबॅग बघितली, वन साईड बॅग होत्या ह्या, पण दुसरे काही आम्हाला जास्त आवडले नाही. मग आम्ही इथे बघितले आणि अजून कोणत्या कोणत्या आहे डिझाईन त्यांना दाखवायला सांगितलं. मग दुसऱ्या शॉपमध्ये सुद्धा आम्ही गेलो आणि मग नंतर इथे सुद्धा हा मग होता. म्हटलं आपण करतो ना, मुलींचं कसं असतं की त्या शॉपमध्ये किती किंमत विचारले तर या शॉपमध्ये बघूयात किती आहे, मग तशा पद्धतीनं ते पण विचारून घेतलं मी. आणि मग तर ती इथे प्राईज कमी होतं. मग नंतर आम्ही कॅब बुक केली, आठ वाजत आले होते आणि आम्हाला जायचं होतं रेस्टॉरंट जिथे मॅमनी आम्हाला बोलवलं होतं. तर आम्ही कॅब बुक केली मी आणि अनुष्कानी, कारण आम्ही दोघी सोबत होतो म्हणून आम्ही एवढा लेट जायला तयार झालो होतो, कारण एकटी असेल तर आम्ही जाणार नव्हतो. आणि हे आहे ब्ल्यू वॉटर रेस्टॉरंट जे रावेतमध्ये आहे. त्यांनी आम्हाला इथे इन्व्हाइट केलं होतं आमच्या मॅमनी आणि आमच्या कलिगचाच फेअरवेल होतं, म्हणून आम्ही पण त्यांना शेवटचं जे दिवस होता त्यांचा जे पार्टी वगैरे काय त्यांच्यासाठी डिनर वगैरे प्लॅन केला होता म्हणून आम्ही गेलो होतो. हे अशा प्रकारे रेस्टॉरंट होतं. आज होती मॅच, तर खूप सगळेजण मॅच एन्जॉय करत होते. आणि बघा हे आमचे सगळे कलिग्ज आहेत, पुढे बसलेल्या होत्या कल्याणी मॅम ज्या आहेत. आणि मग आमचा मॅमनी काही ऑर्डर वगैरे दिल्या होत्या आणि सगळेजण बघा मॅच एन्जॉय करत होते. कारण हा व्हिडिओ दोन दिवसाशेवटी त्या दिवशी मी शूट केलेला आहे जेव्हा पाकिस्तान आणि इंडियाची एशिया मॅच होती. मला माहिती नाही क्रिकेटमधलं एवढं जास्त, म्हणून मी थोडंसं जास्त काही बघितलं नव्हतं. मग नंतर सगळेजण मॅच वगैरे एन्जॉय करत होते, मॅमनी ऑर्डर वगैरे दिली आणि मग नंतर आम्ही डिनरसाठी सुरुवात करणार होतो. पुढे ज्या दिसत आहेत आमच्या मॅम आहेत आणि मेन डॉक्टर ममता मॅम. तोपर्यंत आम्ही म्हणजे स्टार्टरमध्ये मसाला पापड वगैरे खाऊन झालं होतं आणि मग मेन कोर्समध्ये त्यांनी जेवण जे काही मागवलं होतं आणि आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. नंतर मॅमनी याच्यामध्ये पेस्ट्री मागवलेली होती, कारण आम्हाला एवढं हॉटेलमधलं जास्त खरंच सांगते की नाही माहिती, तर मला नाही माहिती की काय म्हणतात सगळ्या गोष्टींना वगैरे, चूक झाली असेल तर तुम्ही समजून घ्या. आणि मग नंतर डिनर वगैरे झाल्यानंतर आम्ही जे पेस्ट्री काय ऑर्डर केली होती ते आम्ही एन्जॉय केलं. आणि अशा पद्धतीनं ते काय स्वीट डिश जी होती आम्ही तिघींनी, ममता मॅम त्यांनी वगैरे त्यांची फॅमिली होती ते सगळेजण त्यांनी एन्जॉय केलं. आणि मी, अनुष्का आणि कल्याणी मॅम आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केला डिनर. अशा पद्धतीने तिथलं वातावरण वगैरे रेस्टॉरंट खूप छान आहे आणि इथे डिनरसाठी खूप छान वाटलं आम्हाला तरी. आणि ब अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला दाखवते की कशा हे हॉटेल आहे. आणि इथे खूप छान जेवणसुद्धा खूप छान होतं इथलं. आम्ही जेवण वगैरे एन्जॉय केलं आणि मॅम आम्ही सगळेजण फोटो काढण्यासाठी थोडंसं इथे आलो. आणि बघा आमच्या मॅम आहे डॉक्टर ममता मॅम आणि त्यांच्या फॅमिलीमधले ते डॉक्टर स्वात डॉक्टर नाही दुसऱ्या मेडिकलच्या मॅम होत्या स्वाती मॅम वगैरे. तर आम्ही अशा पद्धतीने थोडेसे फोटो काढून घेतले, आम्हीसुद्धा फोटो काढले. नंतर ममता मॅम आणि कल्याणी मॅमनी काही सोबत फोटो वगैरे काढून घेतले. नंतर आम्हाला जायचं होतं, पण जाताना खूप वाईट वाटत होतं कारण कल्याण मॅमचा आज लास्ट डे होता आमच्या क्लिनिकमध्ये किंवा आमच्यासोबत. नंतर त्या घरी जाणार आहेत आणि मग मॅमनी आम्हाला घरी जाण्यासाठी मॅम कल्याणी मॅम गेल्या मग आणि आम्हाला घरी सोडण्यासाठी मॅमनी आत्ताच नवीन फॉर्च्युनर घेतली आहे. तर मॅम म्हणाल्या की तुमची फर्स्ट राईड होईल तर नक्कीच तुम्ही जा. आणि सरांनी आम्हाला ड्रॉप करण्यासाठी सर आम्हाला आले होते आणि दुसऱ्या मॅमसुद्धा होत्या आमच्यासोबत. मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. अनुष्का वगैरे बसली आणि मी पण आता बसणार होते आणि पाऊस तर सुरूच होता तसा. आणि मग मॅमची वगैरे फॅमिली ते सगळेजण होते, तर त्यांनी आम्हाला काळेवाडी फाट्यावरती जिथे आम्ही राहतो जवळ तिथूनच मग तिथे आम्हाला ड्रॉप केलं आणि खूप छान पद्धतीनं आजचा डिनर झाला. पण वाईट याचं वाटत होतं की म्हणजे कल्याणी मॅम ज्या होत्या आमच्यासोबत आज लास्ट डे आहेत त्यासोबत आणि उद्या एक दिवस राहणार आहेत त्या. आम्ही त्यांच्यासोबत खूप दोन वर्ष त्यांनी आमच्यासोबत मी होते, कारण मी जेव्हा जॉईन झाले होते तेव्हाच कल्याणी मॅम त्याच्या आधीच आल्या होत्या आणि खूप काही जे काही दिवस होते आमचे ते खूप छान पद्धतीने एन्जॉय केलेले आणि सोबतचं असं तरी सोडून जाताना खूप छान बॉन्डिंग आमचं झालं होतं आणि मॅमचंसुद्धा, म्हणून मॅमने डिनरसाठी त्यांना इन्व्हाइट केलं कारण डॉक्टर म्हणून त्यांनी खूप छान रोल क्लिनिकमध्ये केलेला. आता सध्या मग नंतर कुणीच नाही आहे, एक डॉक्टरसुद्धा आम्ही क्लिनिकमध्ये शोधत आहोत. आता मीच आहे नंतर मग प्रोसिजर वगैरे करण्यासाठी. अशा पद्धतीनं मग रात्री आम्ही निघालो आणि मग उशीर झाला होता, दहा वगैरे वाजले होते, पाऊस तर होताच आणि फॉर्च्युनरमध्ये आम्ही निघालो होतो. तर हा व्हिडिओ कशा पद्धतीने तुम्हाला वाटला, मग सरांनी वगैरे आम्हाला ड्रॉप केलं, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचा खूप सपोर्ट होईल. आणि पुण्यामधलं हे जे जीवन असतं काही पद्धतीने, मी पण गावाकडची आहे, तर हे कशा पद्धतीनं आमचं असतं रोजचं डेली रुटीन हे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग सरांनी इथे ड्रॉप केला आणि तिथे ड्रॉप केल्यानंतर मी अनुष्कालासुद्धा घरी सोडलं, कारण ती रात्री जाण्यासाठी खूप घाबरते, तर मग तिला मी आधी सोडलं आणि मग मी निघाले माझ्या घरी जाण्यासाठी. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye. Thank for watching video. Thank you.